सदस्य आहेत. श्री गोंदकर दीपक रमेश, सभापती, स्वच्छता, वैद्यक आणि सार्वजनिक आरोग्य समिती हे सदस्य आहेत.
शिर्डी नगर परिषद माननीय श्री दीपक रमेश गोंदकर पाटील यांची आरोग्य सभापतीपदी निवड. शिर्डी नगर परिषदेचे मा माननीय नगरसेवक दीपक रमेश गोंदकर पाटील यांची आरोग्य सभापतीपदी निवड झाली असून त्यांच्या या निवडीबद्दल शिर्डी शहरात सर्वत्र समाधान व आनंद व्यक्त करण्यात येत आहे. या निवडीच्या निमित्तानं शिर्डी शहरातील विविध भागांत त्यांचे सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी बोलताना आरोग्य सभापती माननीय दीपक गोंदकर यांनी सांगितलं की शिर्डी हे आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असून येथे दरवर्षी देशविदेशातून लाखो साई भक्त दर्शनासाठी येतात. त्यामुळे साई भक्तांसह स्थानिक नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणं ही नगर परिषदेची महत्त्वाची जबाबदारी आहे. शहरातील नागरिकांना दर्जेदार आरोग्यसेवा, स्वच्छता व्यवस्था व मूलभूत आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्राधान्यानं काम करण्यात येईल. सुंदर शिर्डी स्वच्छ शिर्डी या उपक्रमाअंतर्गत स्वच्छता, आरोग्य व पर्यावरण विषयक सर्व योजना अधिक प्रभावीपणे राबविण्यात येतील, असेही त्यांनी स्पष्ट केले. माननीय दीपक रमेश गोंदकर पाटील यांच्या आरोग्य सभापतीपदी निवडीबद्दल.